हॅलो सबस्क्रायबर, खूप दिवसांनी मी आपल्या चॅनलवरती एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप दिवस झालं काही अपलोडच केलं नव्हतं, तर तुम्हाला आपल्या रेसिपीजची आठवण येत होती का नाही ते कमेंटमध्ये सांगा. आणि चला, आज जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती आहे कांद्याची कचोरी रेसिपी. तर खूप चांगली चवीला आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही इव्हनिंग टाईमला नेहमी बनवून खाऊ शकतात आणि कोणी पाहुणे रावळे वगैरे आले तर त्यांच्यासाठी तर झटकीपट बनवूनसुद्धा तयार होते. ही रेसिपी राजस्थान साईडला जास्त बनवली जाते, कारण तिकडे कांद्याची कचोरी खूप जास्त प्रमाणात आवडीने खाल्ली जाते. मग मी म्हटलं चला आपण सुद्धा बनवून पाहूयात, चांगल्या झाल्या तर तुमच्यासोबत शेअर करूयात. तर या अगोदर मी ही रेसिपी एकदा बनवून खाल्ली, मला आवडल्याच्या नंतर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला, खूप खुसखुशीत अशी रेसिपी झालेली होती आणि याच्यामधलं जे सारण आहे बटाटा आणि कांद्याचं ते सुद्धा खाताना खूप चविष्ट असं लागत होतं. कांदा थोडासा मोठा मोठा कट करायचा म्हणजे खाताना खूप त्याची चव चांगली लागते आणि समजतं सुद्धा की ही कांद्याचीच कचोरी आहे, नॉर्मल कचोरी नाही. चला तर मग बनवूयात. सर्वात अगोदर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी या वाटीने एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. मैद्याचीच कचोरी बनवली जाते, गव्हाचं पीठ वापरायचं नाही. त्यावरती थोडंसं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा एवढा ओवा घेतलाय. ओवा हातावरती थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे त्यामधील सुगंध निघतो. तो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल गरम टाकायचं नाही, कुरकुरीत आपल्याला कचोरी हवी असेल तर गरम तेल टाकायचं आणि खुसखुशीत हवी असेल तर थंड. मी इथे थंडच तेल टाकलेलं आहे, अर्धी पळी एवढं तेल थोडंसं जास्त टाकायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्याच्या नंतर या पिठाचा आपल्या हातामध्ये गोळा तयार होईल अशा प्रमाणात आपल्याला तेल टाकायचं. इथे पहा, असं तुम्ही तेलाच्या ठिकाणी तुपाचा सुद्धा उपयोग करू शकतात. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तूपच टाकून बनवा, जर नसेल तर तेल वापरा. इथे आपल्याला पीठ मळायचं होतं, तर इथे मी थोडं थोडं पाणी करून पीठ मळते. आपण जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो तशा प्रकारे पीठ मळायचं नाही, फक्त कोरडं पीठ आपल्याला ओलं करून गोळा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक थेंबही पाणी न वापरता पूर्ण पीठ मळून घ्यायचे, म्हणजे गोळा पिठाचा तयार करायचा आणि हाताने चोळून चोळून आपल्याला पीठ मऊ करायचे. तेल लावायचं नाही किंवा पाणीसुद्धा वापरायचं नाही. आणि हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनिट मनगटाने चांगल्या प्रकारे असं चोळून मऊ करायचे. 5 ते 7 मिनिट चोळून व्यवस्थित मऊ करून घेतल्याच्या नंतर हे पीठ आपल्याला 2 तास अशाच प्रकारे ठेवून द्यायचे. पण ठेवण्या अगोदर पीठ व्यवस्थित मऊ केल्याच्या नंतर त्याचा डो बनवायचा. ताटामध्ये किंवा पातेल्यात ठेवून वरतून त्याला चांगलं पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर यावरती एक सुती कापड ओलं करून घेतले आणि ते लावून ठेवले. हे कापड कोरडं होऊ द्यायचं नाही, थोड्या थोड्या वेळाने ओलं करून ठेवून द्यायचं.
आत्ता आपल्याला मसाला तयार करायचा आहे, म्हणजेच कचोरीसाठी जो मसाला असतो तो. त्यासाठी इथे मी 1 चमचा धने घेतलेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे. एवढंच आपल्याला साहित्य घ्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त कोणतेही खडे मसाले वापरायचे नाहीत. तर हे मसाले फक्त आपल्याला 1 मिनिट भाजून घ्यायचेत फुल स्पीडवरती. फक्त यांचा कलर हलकासा चेंज झाला की आपल्याला काढून घ्यायचेत. खूप जास्त भाजायचे नाहीत आणि तेल टाकून भाजायचे नाहीत, कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. पहा, इथं आपला जे मसाला आहे तो थोडासा कलर चेंज झालेला आहे, मी जवळून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. थंड केल्याच्या नंतर मी खलबत्त्यामध्ये याला वाटून घेतले. मिक्सरमध्ये जर तुम्ही वाटत असाल तर एकदा फिरवा आणि बंद करा. असे मोठे मोठेच ठेवायचे, बारीक ठेवायचे नाहीत, म्हणूनच मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेत. आपल्याला पावडर नको आहे, खातानी आपल्या दाढेमध्ये किंवा दातामध्ये हे आलं पाहिजे, म्हणून हे मोठे मोठे वाटून घेतलेत. आत्ता बनवायचं आहे आपल्याला सारण. तर सारण बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे 3 बटाटे उकडवून घेतलेत, त्यानंतर त्यांचे साल काढून घेतलेत. लक्षात ठेवा, बटाटे पाण्यामध्ये उकडायचे नाहीत तर वाफेवरती उकडवून घ्यायचे आहेत आणि कच्चे थोडेसे सुद्धा राहिले नाही पाहिजेत, कारण जर हे कच्चे राहिले तर व्यवस्थित मॅश होणार नाहीत आणि आपली कचोरी फुटते. इथे मी बटाटे उकडल्याच्या नंतर मोठ्या खिसणीने अशा प्रकारे खिसून घेतलेत. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा मॅश करून घ्या, म्हणजेच थोडेसे बारीक करून घ्या, पण खड्यासारखे मोठे राहू देऊ नका. आता आपल्याला इथं फोडणी द्यायची मसाल्यांसाठी. तर सर्वात अगोदर मी या मोठ्या पळीने अर्धी पळी एवढं तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. कोणाला तेलकट जास्त आवडत असेल तर थोडंसं वाढवा, आवडत नसेल तर कमी करा. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर हे जे आपण मसाला वाटून घेतलेला होता जिरे, धणे आणि बडीशेपचा, तो तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ भाजायचा नाही, फक्त 1 मिनिट भाजायचा आहे. तेल खूप जास्त गरम होऊ देऊ नका, कमी स्पीडवरती मसाला भाजा. इथे मी लसण टाकायचा विसरले होते, त्यामुळे मी लसण नंतर टाकते. तुम्ही हवं तर मसाले टाकण्याच्या अगोदर लसण हलकासा भाजून घ्या, त्यानंतर मसाला मिक्स करा. मसाला थोडासा भाजला की त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि सब्जी मसाला जो असतो तो मी इथे मसाला वापरला आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला आवडत असेल तर तुम्ही तो वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतले, व्यवस्थित मिक्स केलं, 1च मिनिट भाजले कमी स्पीडवरती, नाहीतर आपला मसाला करपतो. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, तेल कमी होतं म्हणून थोडंसं तेलसुद्धा टाकलं आणि त्यानंतर यामध्ये मी खिसलेला बटाटा टाकलेला आहे. इथे लक्षात ठेवा, मी बटाटा याकरता खिसून घेतलाय, जर तो मोठा मोठा राहिला तर आपली कचोरी जेव्हा आपण हातावरती मोठी करूत किंवा पुरीसारखी लाटल्यासारखी करू त्यावेळेस ती फुटते, म्हणून एकदम बारीक असा मी खिसून घेतलाय. तुम्ही हवं तर मॅशर जे राहतं पावभाजीचं त्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात.
सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर आमचूर पावडर मी इथे अर्धा चमचा एवढं टाकलंय. आमचूर पावडर यासाठी टाकलेला आहे की माझ्याजवळ लिंबू नाही आहे आणि लिंबाची चव हवी, त्यामुळे आंबट थोडंसं आमचूर पावडर राहतं यासाठी टाकलंय. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर आमचूर पावडर टाकू नका, लिंबूच टाका. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं 2 ते 3 मिनिट. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आत्ता आपल्याला याची इथे वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला मसाल्याला बटाट्याला खूप चांगला असा सुगंध येतो. यासाठी व्यवस्थित कोथिंबीर वरतून मिक्स केली आणि त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून कमी स्पीडवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ वाफवायचं नाही, फक्त 2च मिनिट आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला हे पूर्ण सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि हे पूर्ण सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थोडंसंही गरम नको आहे, पूर्णपणे थंड हवे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आता कांद्याची कचोरी होती तर तुम्ही म्हणताल तुम्ही अगोदर भाजून का टाकला नाही, तर कांदा खाताना आपल्याला लागला पाहिजे म्हणून हा साईडला ठेवलेला होता. इथे मी खूप बारीक असा कट केला नाही, हलकासा मोठा मोठा ठेवलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, खूप जास्त मोठा नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याचे प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. इथे तुम्ही म्हणताल कांदा अगोदर भाजला असता तर अजून चांगला लागला असता, पण जेव्हा आपण कचोरी आता तळणार आहे त्यावेळेस हलकासा कांदा नरम होईल, त्यामुळे तो खाताना समजेल की आपल्याला कांदा आहे. खूप जास्त तो नरम होणार नाही, खाताना थोडासा कचकच लागतो. त्यामुळे तशीच आपल्याला टेस्ट हवी, तशीच त्याची चव हवी म्हणून कच्चा ठेवलेला आहे. इथे मी या सारणाचे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. मोठे नाहीत बनवायचे आपल्याला, कचोरी खूप जास्त मोठी नसते, छोट्या साईजमध्ये राहते, पुरीच्या साईजमध्ये, म्हणून छोटे छोटे असे गोळे करून घेते. आपलं जे लिंबू राहतं त्याच्यापेक्षा थोडासा मोठा बनवत आहे मी. आणि 3 बटाट्याचे जवळजवळ माझे 9 ते 10 असे गोळे झालेले होते. त्यानंतर इथे मी पीठ पाहते की आपलं पीठ किती नरम झालं आहे आणि तुम्ही पाहू शकतात चांगल्या प्रमाणे नरम झालेलं आहे. तर आता आपल्याला हाताला पाणी किंवा तेल काहीही न लावता 2 ते 3 मिनिट चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. हाताला मी तेल लावलेलं नाही किंवा कोरडं पीठसुद्धा लावलेलं नाही, असंच हाताने मी मळून घेते. याच्या आपल्याला जेवढा गोळा बनवला आहे तेवढाच आपल्याला पिठाचा सुद्धा गोळा बनवून घ्यायचा आहे. एक समान बनवून घेतला तर ती फुटणार नाही. जर आपलं पीठ कमी असेल थोडंसं तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त पीठ घेऊ नका, दोन्ही समानच ठेवून द्या. तर इथे पहा एवढ्या पिठाचे आपले जवळपास 7 ते 8 गोळे बनवून तयार झालेत आणि दोन्ही सेमच झालेले आहेत.
चला तर मग आत्ता आपली कचोरी बनवायला आपण सुरुवात करूयात. सर्वात अगोदर मी कोरडं पीठ थोडंसं हाताला लावून घेतलं आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा गोळा तयार करतो म्हणजेच टोपल्यासारखं बनवतो तशाच प्रकारे मी बनवून घेत आहे. म्हणजे यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. नॉर्मलीसुद्धा आपण साधी पोळीसुद्धा उंडा भरून जशी बनवतो तशा प्रकारे. आणि इथे पाहू शकतात एका अंगठ्याने मी दाबत आहे खाली थोडंसं बटाट्याचं सारण आणि पिठाचा गोळा एका हाताने थोडासा वरती उचलवत आहे. कांदा कच्चा असल्यामुळे तो थोडासा बाहेर निघतो, त्यामुळे अलगद तुम्ही व्यवस्थित दाबून घ्या आणि पिठाचा छान असा गोळा बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे बनवून तयार झाल्याच्या नंतर याला आपल्याला लाटून घ्यायचं नाही, तर हातावरतीच याला थोडंसं आपल्याला अशा प्रकारे फिरवून मोठं करून घ्यायचं आहे. लाटायला जर आपण जाताल तर तो कच्चा कांदा असल्यामुळे आपली जी कचोरी आहे ती फुटेल, म्हणून अशा प्रकारे आपल्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. साईडला थोडंसं तुम्ही पातळ करून घ्या, कारण कडा थोड्याशा नेहमी जाडच राहतात, म्हणून कडा थोड्याशा पातळ करून घेतल्या की आपली कचोरी बनवून तयार आहे. कचोरी फुटणार नाही याची गॅरंटी आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित वरच्या साईडला जे पीठ काढलेलं आहे ते दाबून घ्या. जर दाबलं नाही तर ते निघतं. माझ्या 1 ते 2 पुऱ्यांचं निघालेलं होतं कचोऱ्यांचं, म्हणून मी तुम्हाला सांगते की व्यवस्थित दाबून लावा. त्यानंतर गरम इथे मी तेल करून घेतलंय. कढई शक्यतो मोठी वापरा. माझी ही कढई थोडीशी छोटी झाली त्यामुळे मला कचोरी तेलात सोडायला थोडासा प्रॉब्लेम होत होता. तुमच्याकडे मोठी असेल तर मोठीच सोडा. आणि एका वेळेस 3 ते 4 कचोरी तळा. एक एक तळायला जाताल तर खूप वेळ लागतो, म्हणून आपण पटकन फुल स्पीडवरती तळायला जातो. वरची साईड पूर्ण तळली जाते आणि आतमधील पिठाची जी साईड आहे ती थोडीशी कच्ची राहते, त्यामुळे मोठ्या कढईत तळा. तेल चांगलं कडक होऊ द्या. तेलात कचोरी सोडली की एका मिनिटानंतर तेलाची स्पीड कमी करायची, मीडियम ठेवायची आणि त्यानंतर मीडियम तेलामध्येच आपल्याला पूर्ण कचोरी तळून घ्यायची. जोपर्यंत आपली कचोरी दोन्ही साईडने चांगली ऑरेंज कलर येईपर्यंत तळली जात नाही, आपल्याला जोपर्यंत समजत नाही की आतमध्ये सुद्धा तळली असेल तोपर्यंत व्यवस्थित तळून घ्या. थोडीशी स्पीड कमी करायची, थोडीशी वाढवायची. अशा प्रकारे आपल्याला कचोरी तळायला 6 ते 7 मिनिट लागतात आणि चांगल्या प्रकारे ऑरेंज कलर आल्याच्या नंतर व्यवस्थित अशा खुसखुशीत कचोऱ्या तळल्याच्या नंतरच ह्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकतात की आपली कचोरीला खूप छान असा कलर आलेला आहे, त्याच्यावरती छोटे छोटे बबलसुद्धा आलेत आणि एकदम छान कुरकुरीत अशा बनवून तयार झालेल्या होत्या. तर इथे मी तुम्हाला थोड्याशाच ताटामध्ये ठेवून दाखवत आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता त्यांची साईज खूप मोठी नाही आहे आणि या कचोऱ्या थोड्याशा चपट्या बनतात. तुम्ही म्हणताल पूर्ण टंपुरीसारख्या कसं काय फुगल्या नाहीत, तर या कचोरी थोडीशी चपटीच राहते आणि दुसरी जी कचोरी राहते मूग डाळवाली ती थोडीशी फुगलेली असते. इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे, पण थोडीशी गरम असल्यामुळे हाताला चटके बसतायत. आणि पहा आतमध्ये सारणसुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे दिसत असेल. याची टेस्ट खरंच खूप चांगली झाली होती. तुम्ही म्हणताल की स्वतः बनवलेल्या गोष्टींचं खूप कौतुक करते, पण नाही, तुम्ही बाहेर एकदा खाऊन पहा किंवा घरी एकदा तरी बनवून पहा, त्यानंतर तुम्ही म्हणताल खरंच खायला खूप छान टेस्टी होती. लवकरात लवकर बनवून पण होते आणि आपल्या घरच्या साहित्यामध्ये बनवून होते, त्यामुळे जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा मनात येईल तुमच्या तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकतात. चला, मी तर माझ्या मुलांसाठी नेहमीच आता बनवत राहील. तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा स्वतःसाठी किती वेळेस बनवतात ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.